परंतु जरी व्यक्ती कोणी कारणीभूत असली तरी सरकार याच्यामध्ये शोध घेण्यामध्ये आणि अशा प्रकारची चिथावणीखोर वक्तव्य करण्यामध्ये जे कोणी वक्तव्य करतात त्यांना बंधन करण्यामध्ये सरकार अपयशी ठरलेलं आहे. एक प्रकारे सरकारनंच अशा प्रकारची वक्तव्य करण्याकरता म्हणून त्यांना प्रोत्साहित केलं का, त्यांना मोकळीक दिली का, ते काय बोलतात? अनेक वेळा मी सांगितलंय की अशा लोकांबद्दल आम्ही बोलायचं नाही असा निर्णय केलेला आहे. अशा लोकांबद्दल बोलणं की ज्यांच्याकडे कोणतीही वैचारिक पातळी नाही, ज्यांच्याकडे कोणत्याही विचारानं विचारांचा लढा देण्याची कुवत नाही.
नागपुरात जो हिंसाचार झाला आहे,
असं आहे की कोरटकराचा जामीन हा कोर्टानं नाकारलेला आहे, अटकपूर्व जामीन हा कोर्टानं त्या ठिकाणी नाकारलेला आहे. आणि म्हणून कोरटकरांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला, त्या ठिकाणी सोलापूरकरांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला, किंवा 5 पार्लमेंटमध्ये भाजपच्या खासदारानं खुलेआमपणे छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींबरोबर करावी आणि ते भारतीय जनता पार्टीनं भूषणावं म्हणून टाळ्या वाजवाव्या, हसावं, याच्यातूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करायचा आणि औरंगजेबाचं उदात्तीकरण करायचं हा उद्योग या लोकांनी सुरू केलेला आहे.
जाधव साहेब, काल तुम्ही
नागपूर हिंसाचार प्रकरणाला कारणीभूत वक्तव्य सुरुवातीपासून नितेश राणे किंवा अबू आझमी करत होते, याबद्दल कोण कारणीभूत आहे असं वाटतं तुम्हाला?
असं आहे, कोण कारणीभूत आहे या संदर्भातला शोध आज सरकारने घ्यायचा आहे. परंतु जरी व्यक्ती कोणी कारणीभूत असली तरी सरकार याच्यामध्ये शोध घेण्यामध्ये आणि अशा प्रकारची चिथावणीखोर वक्तव्य करण्यामध्ये जे कोणी वक्तव्य करतात त्यांना बंधन करण्यामध्ये सरकार अपयशी ठरलेलं आहे. एक प्रकारे सरकारनंच अशा प्रकारची वक्तव्य करण्याकरता म्हणून त्यांना प्रोत्साहित केलं का, त्यांना मोकळीक दिली का, ते अशा प्रकारची चिथावणीखोर वक्तव्य करत असताना त्यांना कोणत्याही प्रकारची लगाम घालण्याचं काम, त्यांच्या वक्तव्यावर बंधन आणण्याचं काम किंवा त्यांना थांबवण्याचं काम सरकारनं केलं नाही. त्यामुळं व्यक्ती याला कारणीभूत आहेत की याच्यापेक्षा सरकार याला कारणीभूत आहे असं माझं म्हणणं आहे.
परंतु काल तुम्ही पायऱ्यांवर काल आंदोलन करण्यात आलं, पायऱ्यांवर काल नितेश राणे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. जेव्हा नितेश राणे यांना हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा ते म्हणाले की पायऱ्या किंवा हा पोडियम हे काही संवैधानिक जागा नाही, सभागृहात माझ्या राजीनाम्याची मागणी एकही माणूस करत नाही किंवा मला दोषी एकही माणूस ठरवत नाही, सभागृहात एकही जण, एकही विरोधक माझं नाव घेत नाही.
असं आहे, ते काय बोलतात? अनेक वेळा मी सांगितलंय की अशा लोकांबद्दल आम्ही बोलायचं नाही असा निर्णय केलेला आहे. अशा लोकांबद्दल बोलणं की ज्यांच्याकडे कोणतीही वैचारिक पातळी नाही, ज्यांच्याकडे कोणत्याही विचारानं विचारांचा लढा देण्याची कुवत नाही, ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा विचारानं विचाराचा सामना करावा अशा प्रकारची नीतिमत्ता आणि नैतिकता नाही, अशा लोकांबद्दल आम्ही काही बोलायचं नाही असं ठरवलेलं आहे. परंतु आपण म्हणता त्या पद्धतीनं सभागृहामध्ये माझा कोणी राजीनामा मागत नाही, त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य सभागृहामध्ये केलंय का?
नाही, इथे
ते बाहेरच करतात. बाहेर करत असल्यामुळे त्यांना कोणतरी बाहेर उत्तर देतो आणि म्हणून स्वतःच्या सोयीनं कुणीतरी बोलावं आणि आम्ही त्याला उत्तर द्यावी असं मला त्याची आवश्यकता वाटत नाही.
जाधव साहेब, नागपूरचं जे प्रकरण आहे त्यात महिला पोलिसांचा विनयभंग झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली.
98 दिवस झाले, 98 दिवस झाले.
कसं बघतात या घटनेकडे? महिला कर्मचारी पोलीस कर्मचारी कामात असताना ड्युटीवर असताना का विनयभंग झाला?
असं आहे की महिला कर्मचाऱ्यांचा, पोलीस महिला कर्मचाऱ्यांचा विनयभंग ज्यांनी कुणी केला त्यांना शोध घेऊन त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, ही माझी जाहीरपणे मागणी आहे. त्याचबरोबर पोलिसांवर कुणी हल्ले केले त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. परंतु अशा प्रकारचा महिला पोलिसांचा विनयभंग व्हावा, अशा प्रकारे पोलिसांच्यावर हल्ले व्हावे, अशा प्रकारचं वातावरण निर्माण कुणी केलं, का केलं, याचा सरकार शोध घेणार आहे की नाही हे सुद्धा बघितलं पाहिजे. गुन्हेगाराला जशी आपण शिक्षा देतो कारण त्याने गुन्हा केलेला आहे, परंतु त्याला गुन्हागाराला भाग कोण पाडतं, त्याला गुन्हागाराला कोण लावतं? आणि म्हणून जेवढा गुन्हेगार याला शिक्षेस पात्र आहे, जेवढा दोषी आहे तेवढा गुन्हा करायला लावणारे सुद्धा दोषी आहेत. आणि म्हणून सरकारनं समन्यायानं सर्वांना एकाच तराजूनं तोलून सरकार म्हणून त्या ठिकाणी अशा प्रकारचे जे कोणी दोषी असतील, प्रत्यक्षपणे हल्ले करणारे किंवा हल्ला करायला लावणारे, या सर्वांच्यावर समान कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
संतोष देशमुख प्रकरणामध्ये 98 दिवस झाले.
अधिवेशनाचा तिसरा आठवडा आहे, विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय अद्याप झालेला
संतोष देशमुख प्रकरणामध्ये 98 दिवस झाले, संतोष आंधळे भेटत नाही, दुसरीकडे प्रकरण करायला अटक होत नाही. कायदा सुव्यवस्था आहे ते कुठं?
तुम्हाला मी आठवत असेल की पहिल्या वेळेला सांगितलं होतं की संतोष देशमुखांच्या हत्यारांना या ठिकाणी शिक्षा होणार नाही. संतोष देशमुखांचे मारेकरी आहेत ते सगळे सापडणार नाही. संतोष देशमुखांना या ठिकाणी फक्त आणि फक्त वेगवेगळ्या आम्ही चौकशा करतो आहोत, न्यायालयीन चौकशी करतो आहोत, SIT मार्फत चौकशी करतो आहोत. अशा वेगवेगळ्या चौकशांच्या फेऱ्यामध्ये संतोष देशमुखांची झालेली हत्या आणि त्याच्या पाठी त्या हत्येमध्ये असणारे आरोपी यांनाच अप्रत्यक्षपणे संरक्षण दिल्याचं काम होईल हे मी त्यावेळेला सांगितलं होतं. सभागृहामध्ये जेव्हा घोषणा झाली तेव्हा मी सांगितलं होतं. आणि म्हणून आताही आपण जर बघत असाल तर कोणीतरी दुसरा एखादा आरोपी असेल तर त्याच्या घराची मोडतोड केली जाते, त्याच्या घरावर बुलडोजर फिरवले जात आहेत. परंतु वाल्मिक कराड पासून जे जे कोणी आरोपी मिळत नाहीयेत किंवा जे मिळालेले आहेत त्यांच्या मालमत्तेवर, त्यांच्या घरादारांवर या ठिकाणी सरकार किंवा पोलीस बुलडोजर फिरवत नाहीये, जेसीबी लावत नाहीये. याचा अर्थ संतोष देशमुखांची हत्या हे सरकारच्या दृष्टीनं खूप मोठी गंभीर घटना आहे असं सरकारच्या दृष्टीनं वाटत नाही, सरकार मानत नाही, हे त्याचं कारण.
जाधव साहेब, शेवटचे 6 दिवस राहिलेले आहेत अधिवेशनाचे, पण अद्यापही विरोधी पक्षनेता सभागृहातला समोर आलेला नाही.
काय पत्रव्यवहार झालेला आहे आणि अध्यक्ष?
असं आहे की विरोधी पक्षनेता निवडी संदर्भातली कायदेशीर जी बाब चर्चेमध्ये होती की एकूण निवडून आलेल्या सदस्यांपैकी 10% सदस्य संख्या असली पाहिजे, ही कुठेही कायद्यामध्ये तरतूद नाही. ही सुरुवातीपासून मी हा विषय मांडत होतो आणि विधिमंडळाकडून सचिवांकडून मला तशा प्रकारचं पत्र मिळालेलं आहे की कुठेही 10% सदस्य संख्येची अट नाही, हे स्पष्टपणे त्यांनी लिहून दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही आमचं तिघांचं म्हणजे महाविकास आघाडीचं पत्र माननीय अध्यक्ष महोदयांना दिलेलं आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून त्यांना विनंती केलेली आहे आणि त्याचबरोबर काही काही विधितज्ञ लोकांनी, काही काही राजकीय विश्लेषकांनी, म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर महाराष्ट्र टाइम्स सारख्या दैनिकामध्ये विजय गोखले नावाच्या एका त्या ठिकाणी कायदे तज्ञानं, विजय गोखले नावाच्या माणसानं हे स्पष्टपणे लिखाण केलेलं आहे महाराष्ट्र टाइम्स मध्ये की भास्कर रावांना जे पत्र सचिवांनी दिलं तेच बरोबर आहे आणि 1955चा, 1977चा आणि 2006चा या संदर्भामध्ये पार्लमेंटमध्ये झालेली चर्चा, प्रत्यक्षपणे नियम, कायदे आणि ज्या पूर्वीचे दादासाहेब मावळंकर म्हणून जे होते आपल्या लोकसभेचे पहिले अध्यक्ष, त्यांनी दिलेल्या एका निर्णयाचा रेफरन्स दिला जातो, त्याची सुद्धा खुलासेवार त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि त्या सगळ्याचा अर्थ असा आहे की शेवटी विरोधी पक्षनेतेपद द्यायला सरकारला आणि अध्यक्षांना मला कुठल्याही प्रकारची अडचण नाही हे स्पष्ट झाले.